करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार. हा शब्द दिला.
वाढवली त्या चव्हाण साहेबांचा वारसा जपणारे अण्णा हे आमच्या एकवीस उमेदवारांचे चेअरमन असतील.
बारामतीतील माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीचा प्रचार अखेर संपलाय. या प्रचारात अजित पवारांचे निळकंठेश्वर पॅनल आणि रंजन तावरे आणि चंद्रराव तावरे यांच्या सहकार बचाव शेतकरी पॅनल या दोन्ही पॅनलने आपले चेअरमन पदाचे उमेदवार जाहीर केलेत. त्यामुळे आता कुणाच्या गळ्यात चेअरमन पदाची माळ पडते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय.
कुठे संपताय, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त इथं आहात ना, इथं बसलेले त्यांनी सगळ्यांनी नीट इमानेद्वारे पॅनल टू पॅनल पशी त्याचं काम केलं ना,
सलग दोन वर्ष महाराष्ट्रातील सर्वाधिक उसाला भाव देणारा कारखाना म्हणून माळेगाव सहकारी साखर कारखान्याची ओळख आहे. या कारखान्याच्या निवडणुकीसाठी बावीस जून म्हणजे उद्या मतदान पार पडणार आहे. या निवडणुकीमध्ये तावरे आणि अजितदादा अशी चुरशीची लढत होत आहे. तर दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीने देखील या निवडणुकीमध्ये आपले वीस उमेदवार उभे केलेत, तर अपक्षांनी देखील आपले उमेदवार दिलेत.
माझं त्यांना आव्हान आहे, महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ अण्णांचा राज्यातला भाव एक नंबर देतील का अजितराव तुम्ही देताल?
निळकंठेश्वर पॅनलच्या प्रचार सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बोलताना या कारखान्याचा चेअरमन मीच होणार असं जाहीर केलं. त्यावेळी अजित पवार यांचे मोठ्या जल्लोषात उपस्थित सभासदांनी स्वागत केलं होतं. तर सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या सांगता सभेत माजी अध्यक्ष रंजन तावरे यांनी आमच्या पॅनलमधून चंद्रराव तावरे हे चेअरमन होणार असं घोषित केलं. घोषणा ऐकून सभेतील लोकांनी तुफान जल्लोष केल्याचं पाहायला मिळालं.
महाराष्ट्रामध्ये पहिल्या पाच क्रमांकामध्ये उद्याच्या पाचही वर्ष भाव नाही दिला तर नावाचा अजित पवार.
मुख्यमंत्री अजित पवार यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवून संचालक झाले होते. तिथून अजित पवार यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली होती. मला एकीकडे छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व्हायचे होते, मात्र बापू आणि प्रशांतनं मला चेअरमन होऊ दिलं नाही असं अजित पवार यांनी प्रचार सभेच्या शुभारंभ सभेमध्ये सांगितलं होतं.
उद्याच्याला बारामतीचा आमदार माळेगावचा चेअरमन असल्यावर साखर आयुक्त कुठलं काम असतं आलो, सहकार मंत्री कुठलं काम आलो, दहा जणांना तर मंत्री मी केले, आता मी वाटली, आता तर मी वाटली ना, माणसं काढत नाही.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्यात निवडणूक लढवल्याने या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागले. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. या कारखान्याची निवडणूक लढत चौरंगी होते असून नव्वद उमेदवार हे आपलं नशीब आजमावत आहेत. कधी काळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व्हायचं होतं, मात्र चेअरमन होता आलं नाही. त्यामुळे आता उपमुख्यमंत्री अजित पवार माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन होण्यासाठी निवडणूक लढत आहेत. तर दुसरीकडे सहकार महर्षी चंद्रराव तावरे हे दुसऱ्या पॅनलचे चेअरमन पदाचे उमेदवार आहेत. त्यामुळे चंद्रराव तावरे चेअरमन होणार की अजित पवार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि यासोबतच Sarkarnamaच्या आणि सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.